आणि अष्टपैलू म्हणत जाणारा भावेश पवार, सॉरी भावेश खाडे उर्फ भावेश खाडे, बॉलिंग टाकतो, बॅटिंग करतो, फिल्डिंग पण करतो, पण मध्ये मध्ये आमची वाट लावतो.
हिंदुवा काय केलं? काय फायदा नाही, दोनशे रुपये फुकट आला.
जे चप्पल दे. तर आपण विचार करा जय जाधव ना, तर आपण विचारू जय जाधव ना उर्फ गोटेकर, तर आज काय झालं मॅच मध्ये, आपण कशामुळे मॅच हारलो, आपण कशामुळे मॅच हारलो?
हो गुडूक कर. कशामुळे हल्ले?
काय नाही, काय चुकलं
हात तिथं कसा ठेवतो?
अरे हात इथं ठेवला असा, ती चप्पल आणली.
हा, पण तिथं जातोय हात.
मग तुम्ही ह्याच्यावर काय व्यक्त कराल, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की माझगावच्या टीममध्ये काय सुधारणा झाली पाहिजे,
सुधारणा झाली पाहिजे,
कशामध्ये?
पोरांना फायदा करायला पाहिजे.
टीम निवड चांगली करायला पाहिजे.
तू काय गाड्या घेतल्या, एक दिवस चालवायला दिला. अरे भेंच.
हो, त्याचे जशी काय ह्यांच्याकडेच गाडी आहे, आमच्याकडे गाडीच नाही. आपली केटीएम नका हो, ते आमची फरारी तिथं लागले ते बघा.
काय वाटलं बंद कर.
तुला तर फेमस केलेलं इथे माहिती आहे, शिवी the less माहिती आहे.
वे वाढ लाव तीन भर तिकडं. हा, तर प्रश्न विचार. मग तुमच्या जयला कोणती मुलगी पाहिजे?
कुठली मुलगी करता आणि कुठली
तुम्ही काय अपेक्षा ठेवली?
आणि आले आले का माझगावच्या राईड हे आले.
आमच्या अपेक्षा नाही आहेत काय,
अपेक्षा काहीतरी असतील.
तुमच्या कुठल्या बायका त्या सांगा मला, आम्ही जातो.
हाय बांधलो खडकेची वाडी.
राणीकोंडा,
ये
रत्नागिरी.
तर आपल्या सर्वांसाठी खायला घेऊन आलेत केतन पोटले. बघता क्षणी सर्वांची नजर एका कुरकुऱ्यावर. कसं वाटतं तुम्हाला आणताना पोरांना खायला?
बोंडीवर आम्ही चाललो, बोंडीवर नाही सॉरी, मालकांडावर चाललो रांगोळी करायला.
Sorry sorry yes sorry sorry.
Let's me go. चला चला पवायला मस्त जाऊया आता.
चालू पोहायला. हा? अरे उलटा कुठं फोडला?
जग्गू आशेवर आहे, मिळेल का नाही काय माहित नाही.
बिर्याणी.
इथे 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 कुठं, इथे इथे कुठं, इथे खायला ये. खादऱ्या दे, काय देते बघा किती सांग.
जास्त आणायचा तर हे आणते थोडं. पैसे काय?
डबल डबल वन्स शिवा अजय वन्स.
संतोष मामा,
अ, संतोष काय म्हणतोस?
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय पोवायला आमच्या मालखंडावर. भेंडी भेंडीवर उडी मारतो एकदम पोरा पदर्शित आलेत, काय मारामारी नाही इकडं. तर
बघा सलग खेळा जातो चार पाच दिवस, पण साडेसहा हजार ते सात हजार गेले आमचे, पण आम्हाला काही गम नाही, आम्हाला माहिती आहे आम्ही कमबॅक करणार.
ए विराट, थोडा दे, थोडा दे,
तर ते आता बघूया, आपल्या नशिबात गेम नव्हती.
करणार कम बॅक.
काल आम्ही हारलो देवघर कोंडला, तिसऱ्या राऊंडला हारलो.
बाहेर नाही जवाड्या
आज गेलो तर फ्रेश टीम टाकली, काय नाही पहिल्या राऊंडला बाद झालो आम्ही एक रनाने, पण काय वांदा नाही.
थोडा.
बघू आता चालू पोहायला.
तर सध्या तर आमचा बॉलर आहे ना थोडासा नाराज आहे, कारण की त्याला जाऊ द्या.
आता सु आता सुरुवात करू.
आमचा केतन पोटले निस्ता घाय करतो, वाट लावतो मॅचची.
नुसता घाई म्हणजे कॅचीला पण घाई. पावल पावल देवाला नारळ द्या पाहिजे आपल्याला. तर सध्या तर म्हटलं तर
अरे आले तर कॅच बनव ना भेंचोत, एक सुटली ती सुटली.
मायला खाजरा असं चापटा येऊन साल्या
हा?
ए चरबी आले क्या?
जे महादेव.
गोपीची टोपी घालतो काय बोलतो?
तर सध्या पाहायला मिळेल आपल्याला मलकांड. आणि सध्या तर इथे पहिले खूप शेती व्हायची ह्यासाठीला, आता तर नाही. तर आमचा वरचा पूल आहे हा. बघूया आपण तर पावला तर पाहू, नाही तर नाही पोहू शकत, कारण की पाऊस थंड वातावरण आहे.
हे पेर लावून घ्या रे.
ए पेर लावून ठेवा.
ए पेर लावून घ्या ए.
तर आपण सध्या तर एक चांगला व्ह्यू घेऊया, आपल्याला भेटतंय का पहिले बघू.
आणि
चांगला घेऊ एक व्ह्यू मस्त की शेती पण आहे. सध्या तर काय सांगू म्हटलं तर तुम्हाला इकडे पाऊस पण खूप आहे. मगाशी तर खूप पाऊस पडून गेला, कारण की जेवढे भात कापले तेवढा तर भिजून जाणारच आहे. ज्यांनी कापला नसेल त्यांनी खूप चांगला केलेला आहे. तर आपल्याला इथं बघा, तर भात दाखव तुम्हाला.
तुम्हाला वाटतं दक्षित कालप जरासे नाराज असतील, कारण की त्यांनी षटकार मारू शकले नाहीत ते. आणि सध्या तर त्यांची बॅटिंग आता चालत नाही आहे.
असू द्या असू द्या, thanks भाऊ एवढा बदला बोलल्याबद्दल. तर ही बघा बघा कमबॅक कमबॅक.
आज पाऊस सगळी वाट लागते बघ.
पाऊस ना वाट लावते ना. इकडे शेती बघा, कुणाचा आहे? भावायांचा आहे ना हा? भावा तुमचा आहे ना? काय म्हणतोस अशी पद्धत. अरे भाव्या हा काय वाट लावलं श्याम डुकरानीच ना. हा असाच असाच द्यायला लागेल वाटतं सोडून भात. इकडे एकदम हा व्यवस्थित आहे. तर मित्र तिथं डुकरांनी खूप खूप वाट लावलेली आहे. हा आमचा काला डुक्कर हा बघा, हे बघा, त्याला खायला नाही घातलेला आहे. हा खायला नाही दिलं ना तुला? तुझा बसला बघा एकदम शांत होईल. तर आपण आता मलकांडावर भेटणार आहोत. सध्या तर बाय, पण काय फायदा नाही इथं. आम्हाला घाबरायचे प्रयत्न करत होते आम्ही. अशा लबाड लोकांना आम्ही घाबरत नाही. हे लबाड लोक हे बघा, या लबाड लोकांना तर आपल्या व्हिडिओमध्ये खूप फेमस केले आपण.
काय घेवड्या चल.
इकडे बस लहानपण. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
संतोष मामा जीवला का जीवाचा.
तर तुम्हाला कसं वाटतं नदीवर येताना?
पोचतो हवा.
एकदम गाजर पहिल्यांदा एक वर्षातून आला.
आता पाणी थोडं कमी वाटतंय पण ठीक आहे, आपण ऍडजस्ट करून घेऊ.
वातावरण अलगच आहे आमचं. आमचं वातावरण अलगच आहे.
आता तुम्ही बघू शकता तिथे आपण मारणार वड्या वड्या नाही वरना उड्या मारणार, भेंडी मारणार.
काय वा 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 वा.
आणि हे बघा, हे आमची शिकवण, त्यांना लागले हगवण. हे शिकवण त्यांना लागले हगवण.
लाईव्ह आहे.
गोटले
तर ही आमची पब्लिक सध्या तर पाहू शकता तुम्ही.
आणि पोटले त्यांचे गोटे चोचले.
हे गबस,
तिथं असं कर टुंग टुंग असा कर.
मी काय नाही, मी डायरेक्ट टाकतो.
जिथं मी घाण शब्द आम्ही वापरले ना तिथे तू थोडासा एडिट कर.
नाही तिथे खुल्ला हट, समजली पाहिजे पोरं शिवकुरी आहेत.
बरोबर. मग हॅशटॅग शिवपुरी. आणि हा बघा मागच्या वर्षी कोंडीवर पडणारा परत आला पळायला. आपण कसाला
केतन कसला पडलेला आई शपथ.
हो.
कमबॅक केलेला आपण.
काय हिंमत झाला. आ.
तर मित्रांनो सध्या तर आपण नदीवर आलो, बघूया. सध्या पोरं आता पोहतात, मला पण इच्छा आहे पोहायची, पण पाणी थंड आहे कारण की पावसाचं वातावरण आहे, पाणी थंड झालं. तर मित्रांनो आता पोहतात, तर आपण पण लेट्स गो पोहूया, थोडा मजा करूया. आपल्याला आज रात्री गावी जायचं, मुंबईला जायचं आहे, सॉरी मुंबईला जायचं आहे. आपली दहाची अकराची गाडी आहे. हा बघ अजून आपला एक बाकी राहिला आपला दोस्त.
ए, कालवा लागला जपू, कालवा लागला, कालवा लागला माझ्या.
हम्म कुणाला? हा तर मित्रांनो काल कालवा लागलेला याच्या पायाला, हे बघा
ए जग्गू,
याचा कालवा लागलाय.
ए जग्गू,
चिपकला होता हे, चिपकला होता काय नाही होत ना, लागला नाही.
नाही हा मग राहू दे. तर मित्रांनो पब्लिक आपली. हा तर भाई सध्या तर मला एक व्यक्ती बोलवते, काय पैसे मला खावले काय मला काय समज नाही. काय शेड
झोप लावड्या.
ए, ये लावड्या.
बायल्या बघा बायल्या. अरे मित्रांनो सध्या तर इथे वरती चढलेल्या आहे, बघू आता घाबरे झाला पहिलेच गोष्टीमध्ये. थांबा चल लवकर घे, नाही तर व्हिडिओ काढणार नाही.
तू नको जाऊ, नाही तुझ्या पुढे फाटका लागल ना सांगू.
हे बघा मित्रांनो जय आपले खास.
जय जगू परत कालवा लागला.
आ बायल्या, अरे बोल तरी मला.
संतोष मामा जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा.
तर आपली बॉडी बिल्डर अमर, हे बघा
हा बघा किती मोठा कालवा काढलाय.
मग या आईला कालवा भाय काय
कालवा
मार आहे झोडा मार एकदाचा.
हे हे शिव्या नाही.
हगे मार, हगे हगे.
संतोष मामा आयला थंड आहे पाणी
तर कसा वाटला तुम्हाला पावताना?
थंड पाणी एकदम थंडा. वरून पाऊस पण पडतोय काही.
हा वा वा चांगला आहे.
जय जय जय.
तर मी त्या सर्व मजा करते. हे बघा इसी में तो मजा करना करता है.
अरे ते बोला काय
संतोष मामांचा.
तर
संतोष नाही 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 लागत.
त्या सांग की खालवर काय आहे.
ए थांब,
पुढं टाक.
दिसतंय काय?
दिसतंय की
ए थांबे,
चल.
ए, संतोष एवढी घेताय.
नाही बोलतोय.
बायला घाबरला.
ये
संतोष काय म्हणतोस?
आपण संतोष चालवतो, संतोष.
<laughs>
ये संतोष.
तुझ्या अटकला रे पाऊस इथं.
मामांचा.
मित्रांनो पाऊस आला त्यामुळे आम्ही आलो घरी, कारण की पाऊस खूप पडतोय गावाला. साताना टाकून पालालो मी. आता येतात पाठवून मस्त की कपडे बिपडे घालून. तर बरा वाटला थोडा नदीवर येऊन पण खूप भारी वाटला. पण काय पावसाने थोडी आमची वाट लावली. तर भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. आता गावी येतो, आता चाललो मुंबईला. तर बाय मित्रांनो, सध्या तर बाय.